नमस्कार. स्पर्धेच्या बाजारात विश्वासानं चकाकणारं नाव म्हणजे स्कॉलरशिप मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. मागे 2 दिवसापूर्वी बार्टीचा आरटीचा रिझल्ट लागला, काल TRTचाही लागला, महाज्योतीचाही परवा लागला. तर या विद्यार्थ्यांच्या मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट आल्या. बरेचसे विद्यार्थ्यांचे फोन कॉल सुरू आहेत, मेसेज सुरू आहेत की सर तुमचा गायडन्स होता, वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन केलं, आता आम्हाला संस्था निवडायची त्यावेळेस तुम्ही गाईड करा, नंतरही स्टायपंडच्या वेळेस कधी काही अडचण आल्या तरी आम्ही तुमच्याशी संपर्क करू. तर प्रत्येक विद्यार्थ्याला मी आज विश्वास देतो, मी स्वतः तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत करत राहीन. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, त्यापैकी एक छोटासा प्रश्न मी आज घेऊन आले. विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की मेरिट लिस्ट वेटिंग लिस्टमध्ये नाव नाही, अजून वेटिंग लिस्ट येतील का? तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आज हा छोटासा व्हिडिओ आहे. जर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल आणि वेटिंग लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला संधी काय आहे ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांनी तर काळजी करायची गरज नाही, कारण शक्यता आहे म्हणजे 50-50% आहे. जे वेटिंग लिस्टमध्ये जवळजवळ आहेत, म्हणजे पहिल्या रँकपासून जे जवळ आहेत त्यांचं कदाचित सिलेक्शन होण्याचे चान्सेस अजूनही आहेत. कारण मेरिट लिस्टमध्ये जे विद्यार्थी, बरेच विद्यार्थी असे असतात की 2, 3, 4, 5 अशा एक्झाममध्ये त्यांचं सिलेक्शन होतं, मग त्यापैकी कोणता ना कोणता एक ते निवडत असतात. म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याचं MES ला सिलेक्शन झालं, राज्यसेवेला झालं. आता माझ्याकडे एक स्टुडंट होती मुलगी, तिचं राज्यसेवेसाठी सिलेक्शन झालं, कंबाईनसाठी झालंय, मग ती मुलगी राज्यसेवा सिलेक्ट करणार, मग कंबाईनमध्ये जी कंबाईनची सीट फ्री होणार, मग त्यावेळेस वेटिंगमध्ये जे विद्यार्थी असतील ते वर शिफ्ट होणार आणि वेटिंगच्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार. पण आता विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर वेटिंग लिस्टमध्ये पण नाव नाही, तर वेटिंग लिस्ट शक्यतो जर बघायला गेलं मागच्या वेळेस दुसरी तिसरी वेटिंग लिस्ट अशा आल्या होत्या काही काही कोर्सेससाठी, पण तुमच्या कोर्ससाठी येईलच का नाही हे सांगता येत नाही. तरीही मी तुम्हाला सांगतो की तो एक ऑप्शन असतो, वेटिंग लिस्ट दुसरी तिसरी येऊ शकते. जर मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी नाही भेटले तर पहिले वेटिंग लिस्टमधून विद्यार्थी सिलेक्ट केले जातात. पहिल्या वेटिंग लिस्टमधूनही तो डाटा तो जागा फुलफिल नाही झाल्या तर त्यानंतर वेटिंग लिस्ट सेकंड येते, त्यातून ते फुलफिल केलं जातं. पण हे कशामुळे होतं, ह्या बऱ्याचशा गोष्टी होतात तुमच्या TRT मध्ये, TRT police भरतीला, कारण त्यावेळेस जागा जास्त असतात, विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नसते, कुणी अप्लाय केलं असतं किंवा कोणाचे काही डॉक्युमेंटमध्ये काही चुका असतात, काही नावामध्ये बदल असतो, कोणतं ना कोणतं डॉक्युमेंट मिसिंग असतं, तर ते विद्यार्थी असो किंवा जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला दिलेला जो पिरियड असतो त्या वेळेमध्ये जर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही केलं तर ती पण जागा फ्री होते आणि त्या जागेवरती वेटिंगवाला विद्यार्थी लागतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या विद्यार्थ्यांचं आज मेरिट लिस्टमध्ये आहे नाव, त्यांनी काळजी करायची गरज नाही, त्यांनी त्यांचं ज्यावेळेस पेपर सुरू होतील त्यावेळेस चांगल्या संस्थेचं नाव निवडा. मी तुम्हाला सजेस्ट करेन फसव्या संस्थेपासून सावध राहा. आणि मी तुम्हाला सांगेन किंवा तुम्ही स्वतःही काही गोष्टी व्हेरीफाय करा, म्हणजे मी सांगतो म्हणून बघू नका किंवा कुणी सांगतो म्हणून बघू नका, तुमची संस्था खरंच फिजिबल आहे का बघा, तुमचं पूर्ण कोचिंग देऊ शकतं का. खरं तर ही जी ऑफलाईन कोचिंगची योजना, या योजनेचं मेन टार्गेट काय होतं की स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण, जे विद्यार्थी महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असतील, MPSC राज्यसेवा असतील, कंबाईन असतील, SSC, banking, police भरती, या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण म्हणजे हे प्रशिक्षण देऊन तुमचं फायनल सिलेक्शन होणं, म्हणजे तुम्हाला काही 6 महिने 11 महिने स्टायपेंड मिळाला हेच टार्गेट नाही, टार्गेट हे आहे की तुम्हाला ती सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, तुमचं घर, तुमचं कुटुंब, सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, यासाठी ही योजना आहे. या योजनेचा मोटो तुम्ही विसरू नका. त्यामुळं तुम्हाला मी सांगतो, तुम्ही विद्यार्थी मित्रांनो प्रामाणिकपणे अभ्यास करा. ज्या संस्थेत जाल, संस्था अशी निवडा जी प्रामाणिकपणे तुम्हाला शिकवल, जिथले फॅकल्टी वेल नोन असतील, ज्यांचा चेहरा तुम्ही पाहिला असेल, युट्यूबवरती पाहिला असेल, ज्यांचा ना म्हणजे युट्यूब चॅनल्स मोठे असतील किंवा ऑफलाईन इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल, अशा संस्था तुम्ही निवडा, त्याला मी मदत करेनच. आता मूळ मुद्द्यावरती आपण येऊ का, वेटिंग लिस्ट अजून येऊ शकतात का? हो, म्हणजे माझं जर उत्तर तुम्ही विचाराल तर वेटिंग लिस्ट अजून येऊ शकतात. वेटिंग लिस्ट म्हणजे कसं, जर मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांचं कमी विद्यार्थी आले, त्यानंतर पहिली वेटिंग लिस्ट आणि त्यानंतर दुसरी तिसरी सुद्धा वेटिंग लिस्ट लागू शकते. त्यामुळे होप सोडू नका. जशा जशा अपडेट येतील त्या ऑफिशियल अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. त्यामुळे हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी एक छोटीशी आठवण तुम्हाला करून देतो की स्कॉलरशिपची प्रत्येक अपडेट विश्वासार्हतेने तुमच्यापर्यंत पोहोचवणारा एकमेव महाराष्ट्रातला प्लॅटफॉर्म, क्लास विहित प्लॅटफॉर्म म्हणजे Scholarship Mitra. या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सगळे अपडेट सर्वात आधी मिळतील. मागे ज्यावेळेस सीईटीचे पेपर चालू होते त्यावेळेस प्रिव्हियस इयरचे पेपर विद्यार्थ्यांना फक्त मी आणि ते पण मोफत दिले. तर विद्यार्थी मित्रांना मीही सांगतो, जर झालं नसेल सिलेक्शन तरी काळजी करू नका, वेटिंग लिस्टमध्ये लागू शकतं, चांगले मार्क असतील तर. नाही लागलं तर पुढच्या वेळेसाठी आपण चांगली तयारी करू, मी तुमच्याकडून तशी तयारी करून घेईन, तशी जे काय असतील ते फ्री मटेरियल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल, वेटिंग लिस्ट लागू शकतात. तर अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. काही प्रश्न असू द्या, तुमचा लहान भाऊ म्हणून तुम्ही मला कमेंट करा, तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचं काम माझं असेल. त्यासोबतच मी व्हॉट्सअपचा नंबर पण दिलाय, 7722039009 या नंबरवरती तुम्ही मला कधीही व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आणि माझ्या सगळ्या म्हणजे माझ्या युट्यूबच्या कव्हर इमेजला पण नंबर आहे, तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.